नमस्कार, दर्शना किचनमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बघणार आहोत ओल्या काजूची भाजी. तर ही बनवायला एकदम साधी आणि सोपी आहे, अगदी घरगुती मसाल्याच्या साहित्यात बनवून तयार होते. तर चला सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. ओल्या काजूची भाजी बनवण्यासाठी मी इथे दीडशे ग्रॅम इतके ओले काजू घेतलेले आहेत.
ओल्या काजूच्या साला पटकन निघत नाहीत, त्यासाठी हे काजू दहा ते पंधरा मिनिटं गरम पाण्यामध्ये भिजत घालायचे आहेत. दहा ते पंधरा मिनिटं झाल्यानंतर आपण या साला काढून घेणार आहोत. तर आपण इथे बघू शकता या साला अगदी पटकन निघत आहेत. गरम पाण्यात भिजत घातल्यामुळे या साला नरम होतात, त्यामुळे अगदी पटकन निघून जातात.
आता सर्व साला मी इथे काढून घेतलेल्या आहेत. सुरुवातीला मी इथे एक खोलगट बुडाची कढई घेतलेली आहे. त्या कढईमध्ये एक चमचा इतकं तूप घालून घेऊया. इथे तुम्ही तुपाऐवजी तेलाचा सुद्धा वापर करू शकता. कढई गरम झाल्यावर तूप छान मेल्ट होतं आणि आता हे तूप मेल्ट झाल्यानंतर त्यामध्ये आपण जे सोलून घेतलेले काजू होते ते आता यामध्ये घालून घ्यायचे. आता हे काजू या तुपामध्ये छान असे परतवून घ्यायचे.
हे काजू तुपामध्ये किंवा तेलामध्ये परतल्यामुळे याला छान असा गोल्डन कलर येतो
आणि हे काजू छान असे क्रंची तयार होतात.
आता आपण इथे बघू शकता काजूचा कलर चेंज झालेला आहे आणि याला छान असा गुलाबी गोल्डन कलर आलेला आहे.
तर आपले इथे हे काजू भाजून झालेत. तर आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्याच कढईमध्ये मी आता तीन चमचे इतकं तेल घालून घेतलंय. तेल छान गरम झालं की त्यामध्ये एक उभा बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा. तो छान परतवून घ्यायचा. कांदा छान लालसर रंगावर परतून झाल्यानंतर त्यामध्ये दोन आल्याचे तुकडे घालून घ्यायचे, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आणि एक बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा. आता हे सर्व जिन्नस एकत्र असे परतवून घ्यायचे. टोमॅटो यामध्ये छान नरम झाल्यानंतर त्यामध्ये ओल्या खोबऱ्याचे तुकडे घालून घ्यायचे. ते सुद्धा या मिश्रणामध्ये एकत्र असे मिक्स करायचे आणि परतवून घ्यायचे. त्यासोबतच आपण जे काजू फ्राय करून घेतले होते त्यामधील सात ते आठ काजू यामध्ये घालून घ्यायचे आणि ते सुद्धा छान असे परतवून घ्यायचे. सोबतच भरपूर सारी हिरवीगार कोथिंबीर यामध्ये घालून घ्यायची, ती सुद्धा दोन मिनिटांसाठी परतवून घ्यायची.
आणि हे सर्व मिश्रण थंड झाल्यानंतर मिक्सरमधून फिरवून घ्यायचं.
त्याच कढईमध्ये मी आता दोन चमचे तेल टाकून छान गरम करून घेतलं. त्यामध्येच खडे मसाले घालून घ्यायचे. आता यामध्येच आपल्याला एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा. तो छान लालसर सोनेरी रंगावर येईपर्यंत परतवून घ्यायचा. कांदा छान लालसर सोनेरी रंगावर परतून झाल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा इतकी हळद घालून घ्यायची, अर्धा चमचा काश्मीरी पावडर घालायची, तसेच अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आणि अर्धा चमचा धणे पावडर घालून घ्यायची. गॅसची फ्लेम एकदम मंद ठेवायची आणि हे सर्व मसाले या कांद्यामध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे. आता आपण इथे बघू शकता या मसाल्यांना छान असं तेल सुटलेलं आहे. त्याच क्षणी आपल्याला मिक्सरमध्ये जे कांदा खोबऱ्याचं वाटप करून घेतलं होतं ते आता यामध्ये घालून घ्यायचं. आता हे सर्व मिश्रण या मसाल्यांमध्ये छान असं एकत्रितपणे मिक्स करून घ्यायचं.
तीन ते चार मिनटं सतत हलवत राहायचं, म्हणजे हे सर्व मसाले या वाटपामध्ये छान असे मिक्स होतात. मसाले छान मिक्स झाल्यानंतर वाटपाच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून आता यामध्ये घालून घ्यायचं. साधारण अर्धा कप इतकं पाणी मी इथे वापरलेलं आहे. तुम्हाला ग्रेव्ही किती ठेवायची आहे त्यानुसार तुम्ही इथे पाणी घालून घेऊ शकता. आणखीन पाव कप इतकं पाणी मी आता यामध्ये घालून घेत आहे. असं एकूण पाऊण कप इतकं पाणी मी इथे वापरलेलं आहे.
आता या ग्रेव्हीला तीन ते चार मिनिटांसाठी छान अशी उकळी आणायची आणि आपण जे फ्राय केलेले काजू आहेत ते आता यामध्ये घालून घ्यायचे. सर्विंगसाठी थोडेसे काजू बाजूला ठेवून द्यायचे. आता हे काजू या ग्रेव्हीमध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे. गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची आणि आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. आता हे मीठ यामध्ये परतवून घेऊन दोन सेकंदासाठी यावर झाकण ठेवून छान अशी वाफ काढून घ्यायची. आता इथे दोन सेकंद झालेली आहेत, यावरचं झाकण काढायचं तर आपण बघू शकता मस्त अशी आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. ओल्या काजूची मस्त अशी भाजी इथे तयार झालेली आहे. ओले काजू हे प्रत्येक ठिकाणी मिळत नाहीत आणि ओले काजू हे सीझनेबल असतात, त्यामुळे जर तुम्हाला काजूची भाजी खायची झाली तर तुम्ही सुक्या ड्रायफ्रूट्समधील काजू भिजत घालून त्याचीही अशा प्रकारे भाजी बनवू शकता. जे काजू बाजूला काढून ठेवले होते ते आता मी वरून सजावटीसाठी लावून घेते. ही भाजी तुम्ही चपाती भाकरीसोबत सर्व करू शकता. दिसायला तर अगदी भन्नाट दिसते आहे, पण खायला तर अगदी मस्तच लागते.
तर तुम्ही सुद्धा काजूची भाजी अशा प्रकारे नक्की करून बघा आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा
आणि समोरची बेलघंटा क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.